सोलापूरमध्ये महिलांसाठी अद्ययावत सोयी सुविधा असलेलं हॉस्पिटल उभारणार असल्याची ग्वाही पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केली आहे.
सोलापूर महानगरपालिका अंतर्गत कार्यरत दराशा नागरी आरोग्य केंद्र व प्रसूतीगृहाचं नूतनीकरण Balaji Amines Speciality Chemical and Limited Solapur यांच्याकडून CSR फंडामधून रक्कम रुपये 1 कोटी निधीतून नूतनीकरण करण्यात येणार असून या इमारतीची पाहणी आयुक्त शीतल तेली उगले यांनी केली. यावेळी बालाजी अमाइन्सचे व्यवस्थापक संचालक राम रेड्डी, उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, विभागीय अधिकारी महेश क्षीरसागर, राजेश परदेशी, अतिश बोराडे आदी उपस्थित होते. दरम्यान Balaji Amines Speciality Chemicals Limited यांच्याकडील रक्कम रुपये 1 कोटी निधीतून प्रसूतीगृहाकरता अद्ययावत व सुसज्ज शस्त्रक्रिया गृह तयार करण्यासाठी लागणारी अद्ययावत उपकरणं, स्वतंत्र व सुसज्ज प्रसूतीगृह, प्रसूत नवजात शिशुकरता स्थिरीकरण कक्ष, जोखमीग्रस्त व अति गुंतागुंतीच्या गरोदर मातांकरता अतिदक्षता विभाग तसंच प्रसूतीपूर्व तपासणीकरता येणाऱ्या गर्भवती मातांना सुसज्ज प्रतीक्षालय, प्रयोगशाळा तपासण्या उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. प्रसूतीगृहाकरता 24 तास विद्युत सेवा उपलब्ध व्हावी याकरता स्वतंत्र डिझेल जनरेटर तसंच आंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था, लिफ्ट आदी सुविधा करून देण्यात येणार आहेत. दरम्यान त्या अनुषंगानं पाहणी करण्यात आली असून उर्वरित कामं लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी अधिकाऱ्यांना दिल्या.